वाजवा एकदा. बरेच येऊन बसलेत बिचारे आज. इतके दिवस कुठे गेलते की? आता आजपासून रोज यायचा, हा? कोण कोण येणार आहे? हात वर करा. वा वा वा, इथले मुलं हुशार आहेत, हुशार आहेत. काही काही गावचे लेकरं फार विचित्र महाराज, सारखा गर्दा करतात, कथा ऐकू देनात, कीर्तन ऐकू देनात. हे मंडपानं धिंगाणा सगळा. एका माता माऊलीच्या घरी गेलो होतो आम्ही कीर्तनाला गावाला. एवढे आरमोट लेकरं महाराज ते, एवढे आरमोट लेकरं. आम्ही जाऊन बसलो. बसल्यानंतर एक आलं की हो कार्ट तिचं आणि खिशात हात घालू लागलं माझ्या. योगायोगानं पांगरीचं कीर्तन झालं होतं, कथा संपन्न झाली होती म्हणा की. आणि चांगलं बंडल होतं खिशामध्ये. खिशात हात घातलं आणि 20 रुपयाची नोट काढलं बघा. मला वाटलं बरं झालं रे देवा, 500ची काढलं नाही. आणि घेऊन आलं चार पुडे चिप्सचे, माझ्या समोर बसून खायला. मी म्हणलं, माय, ह्या लेकराला काही सांगा की, नुसता त्रास द्यायला. होय हो महाराज, असंच करायलंय बघ महाराज, बघ म्हणाली मला त्याची माय. चार पुडे खालं 20 रुपयाचे. मी म्हणलं, खाऊ जा बाबा लेकरू आहे. पुन्हा खिशात हात घालू लागलं. आता काय करावं माय, ह्याला आवरा म्हणलं, जरा आवरा घ्या ह्याला. काय करावं महाराज, हे बघ असंच सळवालेत बघ, तू तरी बघ रे याला, म्हणाली मला. मी म्हणलं, लेकरं किती आहेत माय तुम्हाला, लेकरं किती आहेत? दोन आहेत रे बाबा म्हणली लेकरं. हे मोठं आहे बघ म्हणली, असं सळवाले. मी म्हणलं, बारकं कुठं गेले? ते का आहे म्हणली, तुमचा बूट कातराले पत्तीनं. आता दोन्ही लेकरं जर असे असतील, कसे संस्कार द्यावे? म्हणून आपल्या गावातली ही सगळी लेकरं हुशार आहेत बघा. यांच्या आई वडिलाला धन्यता द्यावी तेवढी कमी. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. देवाला सुद्धा ते आवडतात.